फिर्यादी राजेंद्र लक्ष्मण मुसमाडे, वयवर्ष 57, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांच्या मालकीचा 30 लाख रुपये किमतीचा अशोक लेलंड कंपनीचा हायवा डंपर क्रमांक MH 17 AG 9222 हा दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी राहुरी फॅक्टरी येथील मुसमाडे यांच्या पेट्रोल पंपावर लावलेला असताना कोणीतरी अज्ञात चोरट्यानं सदर डंपर चोरून नेला. सदर घटनेबाबत राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 401/2024, भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी सदर गुन्हा उघडकीस आणून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, गणेश भिंगारदे, संतोष लोढे, पोलीस नाईक संदीप चव्हाण, रोहित मिसाळ, प्रमोद जाधव, आकाश काळे, अमृत आढाव, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे यांचं पथक तयार करून पथकास गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केले. सदरील पथकानं दिनांक 12 एप्रिल 2024 रोजी गुन्हा घडलेल्या ठिकाणी जाऊन गुन्ह्याच्या ठिकाणचे CCTV footage पडताळणी केली. तसेच सदर हायवा डंपरची GPS वरून माहिती घेतली. सदर डंपरचे GPS हे खडका फाटा नेवासा येथे बंद झाल्याचं दिसून आलं. त्यानुसार पथकानं रोडच्या फुटेजची पाहणी केली तेव्हा फुटेजमध्ये सदरचा डंपर हा राहुरी, घोडेगाव, नेवासा फाटा, वाळुंज, पंढरपूर, वैजापूर मार्गे शिर्डी परिसरामध्ये दिसून आला. या पथकानं शिर्डी परिसरामध्ये फुटेजमध्ये संशयितरित्या दिसून येत असलेल्या इसमाची ओळख पटवून त्याचं नाव प्रकाश एकनाथ कदम, राहणार साकुरी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर असं असल्याचं निष्पन्न केलं. प्रकाश कदम याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला आणि तो सापडल्यावर त्यास ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या डंपरबाबत सखोल विचारपूस केली. तेव्हा त्यांना सदरचा गुन्हा त्याचे साथीदार समीर खान नसीर खान पठाण, राहणार खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि त्याचे इतर दोन अनोळखी साथीदारांनी मिळून केला असल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमास डंपरबाबत विचारपूस केली असता त्यांना त्याचा सदरचा डंपर हा नाला नंबर 32 वरील जाधव वस्तीजवळ रुई शिवार, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी असलेल्या काटवणात लावलेला असल्याचं सांगितलं. सदर ठिकाणी जाऊन खात्री केल्यावर काटवणामध्ये गुन्ह्यातील डंपर मिळून आला. तसेच समीर खान पठाण आणि त्याचे इतर दोन अनोळखी साथीदारांचा शोध घेता ते सापडले नाहीत. ताब्यात घेण्यात आलेला इसम प्रकाश एकनाथ कदम, राहणार साकुरी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर याच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी केलेला 30 लाख रुपये किमतीचा अशोक लेलंड कंपनीचा हायवा डंपर क्रमांक MH 17 AG 9222 मिळून आल्यानं तो ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी राहुरी पोलीस स्टेशनला हजर करण्यात आलाय. पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक बसवराज शिवपुजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे.